देशद्रोहीच्या विरोधात बुधवारी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने वंदे भारत मार्च उपराजधानी नागपुरातील यशवंत स्टेडियम भागातून काढण्यात आला होता. या मार्चचे नेतृत्व भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष बंटी कुकडे यांनी केले होते.
काही दिवसांपूर्वी दिल्ली येथील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात झालेल्या एका समारंभात काही विद्यार्थी संघटनांनी आतंकवादी अफजल गुरुच्या फाशीच्या विरोधात सरकारवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत सरकारविरोधी घोषणा दिल्या होत्या. या घटनेचे पडसाद संपूर्ण देशभर उमटले होते. विविध राजकीय पक्षांकडून, विद्यार्थी संघटनांकडून याला विरोध दर्शविला जात आहे. या घटनेला अनुसरून या देशात राहून देशाच्या विरोधात कृत्य करणाऱ्या लोकांना सरकार माफ करणार नाही, यांच्या विरोधात योग्य ती कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी बुधवारी भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. या दरम्यान कार्यकर्त्यांनी देशविरोधी घोषणा करण्याच्या विरोधात प्रचंड नारेबाजी केली.
एकीकडे आमच्या देशाचे 10 जवान कर्तव्य बजावत असताना शहीद होतात आणि त्याच काळामध्ये JNUचे काही मुठ्ठीभर माओवादी विचारांनी प्रेरित असलेले लोक अफजल गुरुच्या समर्थनार्थ याच्यामध्ये पाकिस्तान जिंदाबादचे नारे लावतात. ही सर्वात देशातली एकदम शोकांतिका आहे आपल्या देशामध्ये. मुठ्ठीभर हेच ते माओवादी विचारधारेचे लोक आहे की 1962च्या वेळेस आमचं चीनसोबत युद्ध झालं होतं, त्या चीनच्या युद्धासोबत यांनी चीनला सपोर्ट केला. म्हणजे ह्याच देशात राहायचं, ह्या देशात खायचं, ह्या देशाकडनं सबसिडी घ्यायची आणि जिंदाबाद पाकिस्तानचा नारा लावायचा, हे आम्ही सहन करणार नाही. पण तिथलाही राष्ट्रभक्त जो युवक आहे, हा युवा राष्ट्रभक्त हा घरी बसणार नाही. त्यांना उत्तर द्यायसाठी आम्ही सर्व राष्ट्रभक्त युवा भारतीय जनता युवा मोर्चाच्या नेतृत्वामध्ये तिरंगा झेंडाखाली आम्ही हा वंदे भारत मार्च काढलेला आहे. आम्ही फक्त देशद्रोहींना दाखवून राहिलो आहे की बा ह्या देशातला तुम्ही फक्त मुठ्ठीभर लोक असाल, पण पूर्ण युवा देशातला हा देशभक्त आहे आणि तुम्हाला उत्तर देण्यासाठी आम्ही तयार आहोत.
JNU मध्ये झालेला हा प्रकार निश्चितच चुकीचा असून देशविरोधी कृत्य करणाऱ्यांना आम्ही कधीच माफ करणार नाही, असे आंदोलनकर्त्यांनी म्हटले. कॅमेरामॅन प्रीतम मानकर सोबत प्रणिता शिरपूरकरची रिपोर्ट, Siti Vidarbha news साठी.